सकाळी उठल्यानंतर रोज कंबर आखडते हे लक्षण धोक्याचं पहिली घंटा आहे. किंवा मान आखडते आणि साधारण एक अर्धा तासानंतर, एक तासानंतर काही हालचाली केल्यानंतर मग दिवसभर काही त्रास होत नाही.
बरं.
या ग्रेड वनची पहिली घंटा आहे की जिथे मणक्यातली गादी ही बाहेर आल्यानंतर पेशंटला रोज सकाळी उठल्यानंतर आखडण राहते. एखादा सांधा, मानेचा भाग, कमरेचा काही भाग हा आखडल्यासारखा वाटतो, जड वाट वाटतो किंवा कोणीतरी पकडून ठेवल्यासारखं वाटतं. दुसऱ्या ग्रेडेशनमध्ये पेशंटला हाताला किंवा पायाला स्पेसिफिक गादी उजव्या बाजूने बाहेर आली तर उजव्या साईडला मुंग्या येतात, डाव्या साईडनी बाहेर आली तर डाव्या साईडला मुंग्या येतात.
पूर्ण शरीराला?
पूर्ण शरीराला नाही, स्पेसिफिक पार्टमध्ये. आता तुमचा समजा कमरेची पाच मणके आहेत, एल वन एल टूमधनं गादी बाहेर आली तर स्पेसिफिक त्याचं एक विशिष्ट भागातच मुंग्या येतात.
हां.
एल टू एल थ्रीमधनं गादी बाहेर आली तर खुब्याच्या साईडला मुंग्या येतात. एल थ्रीमध्ये गादी बाहेर आली एल थ्री एल फोरमध्ये तर मांडीच्या पुढच्या भागात मुंग्या येतात.
अच्छा.
एल फोर एल फायमधनं गादी बाहेर आली आणि नर्व्ह पिंच होतीये तर पिंडरीमध्ये मुंग्या येते.
ओके.
एस टूमध्ये पूर्ण सायटिक नर्व्ह, सायटिक नर्व्ह म्हणजे काय, कमरेपासून चालू होऊन ते पायाच्या बोटांपर्यंत मुंग्या येतात.
बरं.
हे लक्षण ग्रेड थ्रीमध्ये आहे. ग्रेड फोरमध्ये पेशंटला बधिरता जाणवते, नमनेस जाणवतो आणि हा विशिष्ट भागात असतो. असं नाही आहे की पूर्ण शरीराला असेल किंवा पूर्ण पायाला असेल, असं नाही आहे. विशिष्ट भागामध्येच पेशंटला हे जाणवतं. त्याच्यावरनं समजतं की कुठल्या पेशंटची गादी कुठे सरकली.